रुक ना, रुक ना, रुक ना.
अरे भाग भाग.
रुक ना, रुक ना, रुक ना, बाई, ये लवकर ये.
त्याला मिठी मार कुठे दीदी, मिठी मार, एक मिठी मार,
लवकर बाई, लवकर ये.
मिठी मार, एक मिठी मार.
ए खाली ऐकर ऐकर बाबला.
ए इधर ऐकर, इधर ऐकर, टीव्ही मोबाईल में ऐकर बाबा.
दादा को ऐकत
हट दलिद्री साफ येरी हट.
घुंगरू
काय काय झालं?
पप्पा तुमचे मला माझं तसं केस झालं ना का तुमचं एकटेच कुरलं नाख्यांचं सगळ्यांचं मम्मी झालं सिल्की.
पप्पांचं केस आधी कुरलं होतं ना पप्पा?
मग हल्ली पण कुरलंच. आत्याचं पण तसंच, पप्पाचं पण तसंच. न मी त्यांचे दोघांच्या मध्ये भेटलं सपाटन.
तुम्ही पण बारीक असताना मेंढा होतं मग
पप्पा तुमचं आता तसं केस सरवलं, तुमचं तसंच होतं.
मग तुमचे केस कसं होतं आधी? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज श्रीरामनवमी आहे, सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम. आणि आज संडे आहे, संडेच्या दिवशी श्रीरामनवमी आली आहे, काय करणार, व्हेज खावं लागणार. आणि तुला का तुला का आणि मम्मीला प्यायचा आहे गन्ना ज्यूस. खरं तू तिथे देत बसले. सुचलं आता व्हेज आहे, काय करणार. रविवार, काल शनिवारचा उपवास, मग रविवारी श्रीरामनवमी, उद्या सोमवारचा परत उपवास. सो चला, आणि ऊन पण खूप वाढलंय. सो सगळ्यांनी आपल्या हायड्रेशनची काळजी घ्या, पाणी जास्त प्या आणि उसाचा रस वगैरे प्या, चांगलं असतं. कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा उसाचा रस चांगला. आणि दुपारी दोन वाजता आंघोळ करा.
आंघोळ कवच केली, केस ओले म्हणून.
हम्म आणि दुपारी दोन वाजता पण आंघोळ नका करू. हो अक्का साहेब,
बस
कवा काल?
काल काल
रातची नाही, रातचे पण लवकर ठीक नाही लागतं.
दाखव कालच्या ब्लॉग मध्ये नाही दाखव.
हो ती सकाळी घेतली नाही का मी?
जवळच्या बागी पाहिजे, जवळच्या बागी
ते लेवलच्या बघायला साडेसातला उठल्यावर चकल्या
करा
झोप नव्हती लागत, मग काय चकल्यांचं पीठ बनवून घेतलेला, माहित काय केलं ते सकाळी चक चकल्या.
म्हणू लागलं.
हा चक
ए बाई, त्या बघ लागलं कुंभमेळा पाप जाऊन.
हा सोनी इकडे. हा हायड्रेशनसाठी
अरे मम्मी, तिला मेसेज करू बोल गाव का तिने तुला बोलवलं तुझे बाईला तुला फोन का नाही पाहिलं
मम्मीने इकडे कलिंगड पण आणलंय. यो कलिंगड कोणी आणलं मम्मी? मम्मी दीदीचा फोन होता, आपण दोघं गाडी नव्हतो.
बघ लागलं मना बस.
तो फक्त बोलला तुझा काम होतं बघ. ते मोठी केली वाटत.
यो यो कलिंगड कोणी आणले? कोण लाया ऐसा कलिंगड?
तुमची कामं तुमची दोघांचे ते बापले तुम्ही दोघा सारखीच आहात.
मी नाही आणला कलिंगड, मग मी नाही आणले. यो
तू घरात ते सांग बापू सांगते त्या फुकाटचं खाते फक्त. बरोबर ना मी?
ज्यूस.
तसंच बनवते.
<laughs> आम्ही खर्च वाटून घेतले पप्पांना मी. घरांचा खर्च पप्पा करतील, बाहेरचा खर्च मी करीन.
चल बाहेर शॉपिंगला ये जरा.
मम्मी मम्मीने बोल, मम्मी मम्मी को बोली तू परत एकदा बोल ना, एकदा परत बोल, जोरान बोल. पण ये वेळेस इस बार थोडा जोर से हो जाए. बोल ना.
जाऊ धोका
आता ते खपला.
हा, एकदा अजून एकदा बोल ना.
एकदाच बोलत असतो.
मम्मी बाई असेल ना बरं माझं केस मोठं होतं ते बरं होतं की नायगावच्या ब्लॉगमध्ये दोन तीन महिने झाले मग तिला गेलं का?
त्या स्क्रिप्टीमध्ये जाणार नाही.
नाही ना चुकून होईल ते.
हम्म, चुकून वाटतो होता ना. कलिंगड आणले कापाला चाकू कोण आणील?
मला माहिती आहे तुला डॉलर असं निवट्यासारखं वरती केलेलं असते.
ही चाकू आणले. जे जे गुट चेप चेप
बघ रिमोट बी.
आकर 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 आकर.
नको म्हणा. माझं नाक दुखते नको म्हणा. अरे नको ना म्हणा.
ए मी खातो मी का मीनीच कपले पालटी.
नाही, मी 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 प्रेमन प्रेमन भरतो, प्रेमन भरतो, प्रेमन भरतो.
शी मम्मी तुझ्या आठवते माक लगेच खारट लागला मला.
शिट.
मम्मी आता हात धुवून जात. अरे मम्मी आता हात धुतला ना मी. कलिंगड कपला मी नाही आता.
इसका
त्याच्या आधी पण त्याच्या आधी पण हात धुवलेलं.
नाही मम्मी खारट खारट लागेल त्याचे हाताच्या ठिकाणी.
कलिंगड.
मीठ टाकलं नाही.
अरे बाबा तू खाऊन बघ.
नाही लागला नाही.
मी नाही हात धुतला ना आता, दोन्ही वेळा हात धुतलं मी. तो कपडा अजून ओला असेल बघ तिथं. हिची मागे लागते.
पण तिने तुझ्या विश्वास ठेवला.
बर्थडे आम्ही परवा करू, एक दिवस लेट करू, काही हरकत नाही.
मी
चलो ती थोडीशी सॅड होती, पण दीदीला सॉरी. खार लागला मागे लागते. मी हात धुतला नाही बघ.
कलिंगड चांगला नाही लागत. हम्म. म्हणजे कापसान नाही तो.
हम्म, हात धुतलेलं. मामाला माहिती मम्मीला आता कसा पण पटत नाही म्हणून आम्ही दोन दोन तीन तीन वेळा पण हात धुत आहोत. फक्त दिदी एकदा पण आंघोळ नाही करी दिवसांच्या, एकदा केली तर केली.
जा ते एसी बनव जा.
एसीवाल्याला फोन कर.
रूम दे. तर चला गाईज आता चलो आगे. ढकलला नाही फक्त हात लावले नाही तर तुम्हाला वाटेल ढकलला. चलो आता ए बाबा, म्हणा ढकलता आमच्या चप्पल घालून दे पहिले, म्हणा ढकल.
ढकलला तुम्ही. मी ढकलली मनाने सवय
अरे अरे
माझा हात यायचं.
थोबार बघ थोबार बघ, मी काय जावाचं याला नेवाची लायकीचा का थोबार बघ, तोंडाला पाणी लावले का पोऱ्या बघ.
हाय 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 चालू आहे जरा बाई एसी मध्ये देते, इको मध्ये देते का? इको नाही ना, इको आपली काय वाईट आहे.
मग चला मम्मी चला.
बाबा भाई ये पोऱ्याला इधर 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 लवकर ये पोऱ्याला ये भाई इधर इधर इधर
बाबा
बाबा मम्मी डायरेक्ट
अ, इधर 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 अरे थांब ना, रुक ना, रुक ना, रुक ना.
अरे भाग भाग.
रुक ना, रुक ना, रुक ना, भाई ये लवकर ये.
त्याला मिठी मार कुठे दीदी, मिठी मार एक, मिठी मार,
लवकर भाई लवकर ये.
मिठी मार एक, मिठी मार.
एखादे ऐकर ऐकर बाबा
ए इधर आयकर, इधर आयकर, टीवी मोबाईल में आयकर.
दादा को ऐका दादा.
बाबा हट दलिद्री साफ ये हट. किसका बच्चा है ये? नाक तो पोछो उसका. सो चलो हा कुठे आम्ही चाललोय कल्याणला. अरे थांब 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 सामान.
बाबा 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 बाबा
हा तो हात धुतले. <laughs> कसा होता आम्ही मस्त ना, सुंदर.
पपईचं तर हात पपईचं तर हात काला त्याच्यावर बाबा बघूनच मलमलला त्याच्या घरात.
रोज काय गेले का माहित त्याची.
पैसे द्या
कल्याणची काय आणणार?
पैसे द्या.
कल्याणची काय आणणार? उद्या मला गाडी बनवायला चालले, परवा, उद्या नाही परवा.
मग
उद्या बैठक बोलले सोडताव, गाडी बनवायला येताव. त्यांनी सहा हजार रुपये पत्राचं काम असून
मग द्या पैसे
ते अख्खा बारा महिने
पे करा, पे
द्या
भिशी ना गारी भिशी ना गारी.
कर पैसे, पे कर. मागे साहेब या गेले कचरे पत्राचं काम नाही.
मग पैसे द्या, मी आम्ही जाऊन येतो.
डिझेलला तरी द्या.
पे करा पैसे. आता साठ हजार रुपये घेतले ना तुम्ही. काय ते काय ते भर ठेवू नको खात्यावर.
<laughs> टाटा पप्पा.
ए थांब थांब, फोन फोन चार्जिंगला लावली थांब.
Mobile mobile.
न चष्मा पण त्यात ठेवला वाटतं.
चार्जिंग लावले.
हा ना ना.
सो चलो आता जातो कल्याणला. कल्याणला कुठे जायचंय काय माहिती.
फरक पडा.
आणि खडक पडायला.
हम्म.
अरे बाबा मी खरोखर असाच निघले अहो. अवतार बघ माझा
तसाच बघ
सर हँडसम हो जसं कोण. पार्लरमध्ये चालल्या मग जर पार्लरमध्ये टकाटक गेलो तर मग त्यांना असं वाटेल की ह्यो आतापासून आधीपासूनच चिकना, याला काही मेहनत करायची गरज नाही, म्हणून मी असं चालल्यावर का मग त्याला वाटतं की यार बघ याला मी हिरो बनवतो थांब. त्यांना कुठं माहिती आहे तोंड धुतला तरी हिरो बनतो मी.
किती मोठा गैरसमज जेवण चालले तिच्याजवळ काय पाहिजे. थांब ना गाडी गेली.
दोघी मस्त भडंग खत घेतले आणि मी आपला बिचारा गाडी चालवतो.
काय काय भेट दिसते रे आज आपल्याला.
एसी वाला नाही, त्यावेळी बनवायला चालवले, ते काही बनवणार नाही.
मग सगळे लोकांचेच कसे बंद पडले नारली फॅन एसिया
काय माहिती. मम्मीच्या रूमची एसी पण खराब झाली, दीदीच्या रूमची एसी पण खराब झाली.
माझी पण बाईची बाकी ती पण होणार.
गंमत पोरं निघले.
माझी माझी एसी सर्व्हिसिंग वगैरे टाइम टाइम टू टाइम असते. दीदी यांचा कसा असते माहिती आहे का मम्मी, एसी सोलावर ठेवायची, चालू केली का अरे थंडी नाही लागत. अरे थंडी कशी लागेल, ती रूम कूल होईल तेव्हा कुलिंग होईल ना.
हो ना.
माझा असं काहीच विषय नसतो, मी रातभर चालू ठेवतो,
हम्म रातभर चालू ठेवते मग एसी.
सोळावर ठेवतच नाही.
तो कॉम्प्रेसर बंदच होणार नाही तर तो जोर येणार नाही तर कॉम्प्रेसर वर.
वीस एकवीस बस होते मला.
डॉक्टर चल पुढं.
मग रात्री झोपल्यावर करू ग.
सो आम्ही पोचलो कल्याणला खडकपाड्यामध्ये. दीदीला विचार दे इकडे इकडे ना, तू लिहिली आवाज
त्यालाच
नशीब वरती लिहिलेला म्हणून काला काला करते कौशन यायचा असते आर्ट्सवाल्यांचा, म्हणून मला आर्ट्स शिकलेला पटत नाही.
हो त्यालाच.
सो चला आम्ही आज चाललो आता आतमध्ये.
आमचं खूप टाइम करून आता बाहेर बाजूला.
सो गाईज आता बराच टाइम झाला आणि तिथे नाही नाही तुम्हाला <laughs> आणि मम्मीची हेअर ट्रीटमेंट झाली.
एकदम डोका हलका झाला, एकदम स्मूथ केस.
सो आणि
रिलॅक्स वाटते एकदम.
व्हॉल्यूम केसांचा व्हॉल्यूम केसांची ग्रोथ वाढेल असं सांगितलं. आता तर केस खूप छान झाली आहेत आणि इकडे दीदीची ट्रीटमेंट चालू आहे. ताईंचा सलून आहे. हाय इकडे बघा, हाय करा, हॅलो.
हॅलो,
इकडे दीदीची केस पण चालू आहे.
माझे केस बघ कसे.
आधी आता मग ट्रीटमेंट चालू झाल्या म्हणजे ट्रीटमेंट पूर्ण झाल्या दाखवले ना, आधी दाखवली असती ना मग आपली पब्लिक घाबरली असती. <laughs> सो बाउन्सी, हा आता दीदीची हेअर दीदीची हेअर जराशी बाउन्सी झाली.
त्यांना आईने स्ट्रेटनिंग केलेलं बघितलं तरी.
कॅलाज मध्ये आहोत आहोत आम्ही,
कोणतं नाव आहे?
कॅलाज. अच्छा
बाई बघला तुझं तर कुठे ठेवला ते कुत्र्याचं नाव तरी ठेवले शॉपला तुझं
माझं नाव होता ना Vikrant movies, Vikrant tempo service.
कशावर तर
तुझा काय होता? तुझा तर गाडीवर पण नाव नाही. <laughs>
आता मी मोठी आहे.
कधी मोठी होती मग?
आता
याच्या आधी का कुठं नाव होतं तुझं?
आता ती बारीक होती ना.
एके तरी गाडीवर नाव सांगते तुझं, एके तरी गाडीवर.
तेव्हा ती ब-
एक्सयूव्ही वन आहे, स्विफ्ट वन आहे, बुलेट वन आहे, ऍक्टिवा वन आहे, स्कूटी वर पण नव्हता.
हा, त्याच्यात बाईक पण
अं, त्यांची मामाची त्यांची टेम्पोवर
मामाचा टेम्पो होता. टेम्पो
टेम्पो पण नव्हता नव्हता आपण.
नव्हता नव्हता मामा सांगत होता तुझ्या टायरवर टाकेन,
हा ना, मामा बोललेला हिला का तुझं नाव टायरवर
पहिले पहिले होता.
टायरवर टाकेन.
टाकेन म्हणून. हम्म.
ती बारीक होती म्हणून तुम्हाला पहिला मान दिला. चला
हम्म.
मामाचा होता ना.
ना, गुड्डू माझाच असायचा.
नव्हता तो बोला, तो बोला तर टायरवर टाकेन तुला.
हा. सो चला, अं, छान झाली यांची ट्रीटमेंट.
मस्त मस्त.
आता परत कधी यायचंय मम्मीला?
Twenty eight to thirty days नंतर सेम डेट सिक्स मार्च पर्यंत.
अच्छा, सो तेव्हा परत येऊन तेव्हा पण तुम्हाला मे मध्ये.
May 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 sorry six May. आज एप्रिल आहे ना, आता मार्च.
सो त्यानंतर मम्मीच्या हेअरमध्ये पण थोडासा ग्रोथ तुम्हाला दिसेल आणि मी ते दाखवेन तुम्हाला थोड्या नंतर.
मला काही पेढेच घेऊन येईल ताईला.
<laughs>
मला एवढं घालल्यानंतर पुढीला येत होतं.
आता आता हेअर ग्रोथ वाढेल ना?
हो, मॅक्झिमम वाढेल, म्हणजे तीन पट जास्ती होतील आता आहेत त्याच्यापेक्षा तीन महिन्यामध्ये.
अच्छा.
पहिल्याच महिन्यात पेढे घेऊन येईल.
<laughs>
नक्कीच याल.
सो चला, फायनली दीदीचं पण आटपलं. हो हे बाबा. <laughs>
जाम जांभळं होतं म्हणून.
आधी टोपला होता, ते आता सरळ झाली. <laughs> चला, आणि इकडे मम्मीची केस, तुझी केस दाखव.
म्हणजे केस मस्त झालं, एकदम स्मूथ झालं.
आता आपल्याला किती दिवसांनी यायचंय?
सहा मे, सहा मे.
सहा मे ला यायचंय.
ट्वेंटी एट डेज नंतर ट्वेंटी एट टू थर्टी डेजचा स्पॅन आपण ठेवतो, त्यानंतर आपण सेकंड सेटिंग करतो.
अच्छा, सहा मे ला यायचंय.
तेव्हा मी पेढे घेऊनच येईल.
<laughs> चालेल. आणि दीदीची केस बघ.
तसा असं म्हणजे कॉन्फिडन्स ताईचा का बाबा केस वाढतील
हा, कारण आतापर्यंत रिझल्ट आलेला आहे.
आहे.
सो I hope मम्मीला पण रिझल्ट मिळेल तो.
नक्कीच.
<laughs> सो तुम्हाला पण जर केसांची ट्रीटमेंट करायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ॲड्रेस काय याचा?
Birla college road, Kalyan west,
Birla college road, Kalyan west, Kailas salon.
Kailas Salon.
ते दाखव बाहेर पण दाखव.
बाहेरचं दाखवलं.
हो, चला आता फायनली निघालो. यांची गडबड यार, बडबड संपत नाही यांची. माही तो पग गया रे. असंच आहे, बायका बायका भेटल्या ना. सो चला जाऊया, चला.
दीदीची केस बघा सरळ झाले ना, आता कशी उडवेल बघा ती. आता बघा दीदीचे केस सरळ झालेत ना, आता उडवत उडवत चालेल बघा. ए दीदी बाबा बोललो ना, बाय बाय. <laughs> सो काय चला आता आम्ही पोचलो घरी, खाऊन पिऊन टकाटक होऊन.
हा काय
आणि मम्मी बसली. मम्मी त्यात पण येतं का? हो माऊली, दोन्ही भडंग पण भडंग खाता का पप्पा? बार लागते बघा.
ठीक आहे.
कल्याण भेळ. सो चलो गाईज, हा
संपत नाही, संपत नाही म्हणून मला आणलं का?
संपत ठेवा मम्मी खाता हो. तुम्ही जेवले का?
जेवलो की.
हा
जेवलो.
किती वेळा?
किती वेळा? दोन भाकरी खाल्ल्या. जास्त जेवायचं नाही, कमी जेवायचं.
आम्ही जेवून आलो कल्याणच्याच, कल्याण जेवलो.
त्यांचं. चालत नाही भाजी.
खरोखर पप्पानी मिरची झाली बी तशी चटणी होली.
दीदी पप्पा एक एक पप्पा दीदीचे केस कसं वाटतं?
याच्यासाठी घुंगरू काय, घुंगरू काय दिलं?
घुंगरू.
काय काय दिलं?
घुंगरू.
पप्पा तुमचे मला माझं तसं केस झालं ना का तुमचं एकटेच पुरलं नाख्यांचं सगळ्यांचं मम्मी झाल्या सिल्की.
पप्पांचं केस आधी कुरलं होतं ना पप्पा?
मग हल्ली पण पुरलंच.
हा, सरळ माझं.
आत्याचं पण तसंच, पप्पाचं पण तसंच न मी त्यांचे दोघांच्या मध्ये भेटलं सपाटन.
तुम्ही पण बारीक असताना मेंढा होतं मग?
पप्पा तुमचं आता तसं केस सरळ तुमचं तसंच होतं.
मग तुमचे केस कसं होतं आधी?
पूर्ण होतं पण असं बनलं तरी बरं.
हिच्यासारखं नव्हतं ना?
पप्पाचं कसं होतं माहिती, पप्पा मध्ये मध्ये कैची मारायचं आवरत जाड केस होत.
Yes boss.
अं, आपल्याला ती.